आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रयत्नाने नाव्हा बाजीउम्रद पाथरूड सेवली रस्त्याच्या रुंदीकरणास सुरुवात. जालना तालुक्यातील नाव्हा बाजीउम्रद सावंगी पाहेगाव चौफुली ते पाथरूड सेवली रस्त्याच्या कामाला अखेर मुहूर्त लागलाय. आज मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी दुपारी या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी रस्ता अडविल्याने हे काम थांबलं होतं. परंतु परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्वपक्षीय नेते मंडळींनी सदरील शेतकऱ्यांची समजूत काढली आणि रस्त्याचं काम पुन्हा सुरू झालंय. हा प्रमुख रस्ता दर्जेदार होण्यासाठी परिसरातील नागरिकांनी कंत्राटदाराची भेट घेत त्यांना साकडं घातलंय. 2021-22 या वर्षात आमदार कैलास गोरंट्याल यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे काम मंजूर करून घेतलं होतं. परंतु कालांतराने या कामाला स्थगिती मिळाल्याने हे काम मध्यंतरी बंद पडलं होतं. आता या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली असून या कामाला आता सुरुवात झाली आहे. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून 6 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्यामुळे नागरिकांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचे आभार व्यक्त केले आहेत.